नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव देवदास नारायण मोरे, राहणार नेलकरंजी. हा माझा 4 एकराचा काकडीचा प्लॉट आहे, नेत्रा व्हरायटी. यामध्ये मी आपलं फार्मड्रीम ॲग्रो कंपनीचं सुपर 5G हा प्रोडक्ट वापरला होता. 2 मिली याचं प्रमाण आहे. 2 वेळा 2-2 मिलीचं 2 हात याचं घेतलं होतं. त्यामुळं मला यामध्ये पानामध्ये जाडी, पानाची जाडी, थ्रिप्सचा अटॅक कमी, अजिबात थ्रिप्स दिसत नाही. सेटिंगसाठी अतिशय उत्तम असं प्रोडक्ट आहे सुपर 5G. Result एक नंबर आला ह्याचा मला. पानाची जाडी, आता रोगाला अतिशय कमी कमी किमतीचं आणि अतिशय रिझल्ट देणारा हा प्रोडक्ट आहे सुपर 5G. मी वापरला आहे, तुम्ही सुद्धा वापरू शकता, काही अडचण नाही. 4 एकराच्या प्लॉटला मी वापरला आहे. हा सध्या माझा रिझल्ट इथं तुमच्या डोळ्यासमोर आहे.
बरं, अजून मला सांगा की ह्याची पानाची जाडी झाल्यामुळं काय, पानाची जाडी झाल्यामुळं तुम्हाला थ्रिप्सचा किंवा हिरव्या तुडतुड्याचा याला कितपत फरक पडला काय?
अजिबात दिसलाच नाही हिरवा तुडतुडा, तर अजून तर काही कुठे जाणवला नाही. थ्रिप्स तर अजिबात आलाच नाही प्लॉटला.
आणि पान जाड झाल्यामुळं
पान जाड, पान बघू शकता तुम्ही, पानाची जाडी.
काळोखी आली का त्याला?
काळोखीला पण काय एकदम काळोखी, पानाची जाडी.
हं. सेटिंगसाठी कितपत फायदा झालेला?
सेटिंगसाठी फायदा झाला आहे. सेटिंग बऱ्यापैकी सेटिंग आता सध्याच्याला 40 भर सेटिंग आहे त्यातलं.
हं. ओके. शेतकरी बांधवांना काय सांगाल की तुम्ही अजून?
अतिशय उत्तम असा प्रोडक्ट आहे, कमी किमतीत सुपर 5G Farmdream agro कंपनीचा आम्ही वापरलाय. 2 स्प्रे घेतल्यात, शेतकरी मित्रांनी पण घेतला पाहिजे एवढंच सांगू इच्छितो.
तुमचा मोबाईल नंबर?
माझा mobile number 7066749866.
Okay, thank you.